ही माझं म्हणणं आहे लोकशाहीवर घालाय सॉरी ईव्हीएम कट करा आणि बॅलेट पेपर आला हे आमचा पहिला मुद्दा आहे दिल्लीला पहिली पत्रकार परिषद मी घेतली विधानसभा झाल्यानंतर अक्कलकोटला माझा उमेदवार होता जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये त्यांनी खर्च केलं असतं सुनील बनगर म्हणून आणि त्याच्या गावात शून्य मतदान आहे त्याच्या आईचं बी नाही बापाचं बी नाही बायकोचं बी नाही त्याचं बी नाही मुलाचं नाही आणि पहिली प्रेस मी कुठे घेतली तुमची ह्याच यवतमाळचेच पत्रकार आहेत आपले वानखडे साहेब ते बी होते बघा दिल्लीला अशोक वानखडे त्यांना विचारा मग तिथे घेतल्यावर आम्ही प्रूफ प्रूफ दाखवलं सर्व दाखवलं त्या ही चोरी केलेली भाजपचं ही भाजपने ही चोरी करून सरकार आणलेलं नाही माझा उमेदवार आहे तिथं म्हणजे ही ही आहे का नाही जर लोकशाही जीवन ठेवायचं असेल तर मोदी साहेबांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही काय करा बॅलेटवर या बॅलेटवर आल्यान बा काय होते बॅलेटवर आलं पाहिजे आमची ती मागणी आहे पक्षाची पक्षाबद्दल घडलेलं आहे नाही दुसऱ्याबद्दल बोलायची गर काय गरज नाही चालेल काढलेलं आहे तिथलं बोगस काढलेलं आहे तिथलं जो आमदार आमच्या गाव विकास मंत्री आहेत ते बाराशे अकराशे आठशे मताने आहे बावीस हजार मत झालं आहे प्रत्येक मतदारसंघात त्यांनी पंचवीस ते तीस हजार मताचा कपला केलेला आहे प्रत्येक मतदारसंघ एवढा आहे निश्चित आहे आता अधिकाऱ्यांच्याबद्दल लगेच म्हणता येणार नाही पण त्यांचं ते संघटनच त्यांचं कौशल्य मोठं आहे काही अधिकारी त्यांना मानणार आहेत काही मला मानणारे आहेत असता असता असं त्यांनाही मानणार आहेत ना अधिकारी त्यांचे काय अधिक अधिकारी आहेत अधिकाऱ्यांचाही रोल आहे जीवंत ठेवायची असेल तर युमन हटाव झालं पाहिजे सर्व जातीला चांगलं आरक्षण मिळालेत या तर तुम्ही काय करा बॅलेटवर घ्या ना तुमच्यात जो आत्मविश्वास आहेत आणि ह्यांचा आत्मविश्वास एवढा दांडगाव होता तर पवारसाहेबाचा पक्ष फोडायची गरज नव्हती त्या उद्धव ठाकरेचा पक्ष सोडायची गरज नव्हती ना तुमचा लयच आत्मविश्वास दांडगा आहेत त्यांना वाटते ना आम्ही लह मोठा आहे टॉप टू बॉटम फार तर मग तुम्ही स्वतंत्र लढा ना तुम्ही कशा दुसरी माणसा आयात घेत आहेत